Solapur G R news, परिवर्तनाची लाट.
वीरशैव कक्कया ढोर समाजाच्या विविध मागणीसाठी राज्यव्यापी धरणे आंदोलन. मुंबई आझाद मैदानावर ढोर समाजाच्या विविध मागण्यासाठी राज्यव्यापी आंदोलन करण्यात आला. यावेळी राज्य अध्यक्ष महादेव शिंदे यांच्या नेतृत्वाखाली या आंदोलनात मोठ्या प्रमाणात ढोर समाज सहभागी झाला होता. यावेळी यशवंत नारायणकर, रवींद्र शिंदे हेही यावेळी प्रमुख उपस्थित होते. या आंदोलनात राष्ट्रीय चर्मकार संघाचे अध्यक्ष माजी आमदार बाबुरावजी माने यांच्या नेतृत्वाखाली या आंदोलनास पाठिंबा दिला असून या आंदोलनात रामभाऊ कदम, कैलास आगावणे, विलास गिरगावकर आदी चर्मकार समाज बांधव मोठ्या प्रमाणात सहभागी नोंदवून पाठिंबा दिला.